गेल्या काही दिवसात राज्यभरातील एस टीच्या अपघाताच्या घटना समोर येत आहेत. विशेषतः एस टी चालकांकडून झालेल्या चुकांमुळे अनेक निष्पापांचा जीव गेलाय. एस टी चालकांवर असलेला कामाचा ताण हे त्यामागचं प्रमुख कारण असल्याचंही स्पष्ट झालंय. एस टी महामंडळानं सेवेची सुरुवात करताना काही नियम बनवले आहेत. त्यामध्ये दोन ड्युटींच्या मध्ये चालक आणि वाहकाला किमान नऊ तासांची विश्रांती देणं गरजेचं आहे. मात्र राज्यातील कोणत्याही आगारात या नियमाची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं एस टी प्रशासनानं त्याचा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आली आहे.
काही दिवसांपूर्वी पुण्यात नावले ब्रिजजवळ वाहनांची प्रतीक्षा करत उभ्या असलेल्या आजी आणि नातीला एस टीनं धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झाला. तसंच Kolhapur जिल्ह्यातही एस टीनं धडक दिल्यानं अनेकांचे बळी गेले आहेत. या अपघातांच्या मुळाशी गेल्यावर एस टी चालकांचं भरधाव एस टी चालवणं, कामाचा ताण वाढल्यानं एस टीवरील नियंत्रण सुटणं, डोळ्यावर झापड येणं अशी कारणं समोर आली आहेत. मात्र या कारणांच्या मुळाशी जाऊन त्यावर उपाययोजना करण्याऐवजी जुजबी मलमपट्टी करण्यात एस टी प्रशासन धन्यता मानतंय. एस टीचे चालक आणि वाहक निरोगी असावेत, एस टी चालवताना त्यांची मनस्थिती चांगली असावी यासाठी एस टी प्रशासनानं अनेक वर्षांपूर्वी नियम केलाय. त्यानुसार दुसऱ्या वेळी सेवा बजावताना एस टी चालक आणि वाहकाला नऊ तासांची विश्रांती देणं गरजेचं आहे. त्या संदर्भातील सूचना महामंडळाकडून आगार प्रमुखांना देण्यात आल्यात. मात्र गंभीर बाब म्हणजे या नियमाचं पालन राज्यातील कोणत्याही आगाराकडून होताना दिसत नाही. त्यातून सलग अनेक तास बस चालवल्यानं अपघाताचा धोका वाढतो. महामंडळाकडे पुरेसे कर्मचारी नसल्यानं प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन वाहक चालकांना सलग ड्युटी द्यावी लागत असल्याचं एस टी आगार प्रमुखांचं मत आहे. तरीही वाहक चालकांना किमान काही तासांची विश्रांती देणं आता बंधनकारक करण्याची गरज आहे. तरच संभाव्य अपघात टळतील आणि प्रवाशांचा प्रवास सुरक्षित होईल.